वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आम आदमी पार्टी नेवासा तालुका, जिल्हा अहमदनगर, जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्र आघाव, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सादिकभाई शिलेदार, शहराध्यक्ष श्री संदीप आलवणे, तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते श्री प्रवीण तिरोडकर, श्री सलीम सय्यद, श्री करीमभाई सय्यद, श्री राजू महानोर, श्री देवराव सरोदे सर, श्री बाबासाहेब वडगे, श्री मुन्ना आतार, श्री संजय काळोखे, श्री भैरवनाथ भारसकर, श्री भाऊसाहेब बेल्हेकर, श्री राहुल फाटके, श्री अनिल तांदळे, श्री विठ्ठल भालेराव, श्री विठ्ठल मैंदाड, श्री शेखर मस्के, श्री बाळासाहेब साळवे, श्री कुणाल मांडन, श्री अण्णासाहेब लोंढे, श्री सुमित पटारे, श्री बापूसाहेब निर्मळ. आम आदमी पार्टी सोबत जोडण्यासाठी 8600071115 या नंबरवरती मिस्ड कॉल द्या. आम आदमी पार्टी नेवासा तालुका, जिल्हा अहमदनगर.